क्या कर रही सकाळ सकाळ?
हो हा, मी रात्रीतनं जाड कशी झाली दाखवा जवळ.
जाड झाली, जाड झाली. बघू कशी जाड झाली तू. तब्येत झाली चांगलीच.
मी रात्रीतनं जाड झाली डायरेक्ट.
अशी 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 थांब.
हा बघा, रात्रीतनं डायरेक्ट जाड झाली गब्बू गब्बू.
हा,
तर विषय असा झालाय की कालपर्यंत आम्ही मंदिरात नाचत होतो रात्री आणि घरी आल्याच्या नंतर पित्त उसळले आता पूर्ण हाताला.
हातावर बघू. हम्म.
डायरेक्ट रात्रीतनं जाड. आणि आज आता समाप्ती आहे काल्याचं कीर्तन आहे. आज मी मंदिरात कशी जाणार हे मला काय कळणार नाही, तर मी नाही येत, राहू द्या.
कशी जाणार म्हणजे यायच. अरे लोक म्हणतील चांगली इकडं आल्यावर तब्येत झाली तुझी.
एका रात्रीत आहे ना.
हा, अरे खाजवू नको ना ते,
आहो ते खासतंय.
असू दे. बरं काय बनवते आता?
हो हा, सकाळ सकाळ, कारण आता पण काल्याचं कीर्तन मला वाटते बारापर्यंत होतं आणि त्याच्यानंतर दुपारचं जेवण मंदिरात असतं. तर आता स्वयंपाक नाही काय करायचं, फक्त पोहे करायचे. बाकी ज्याच्यातून आंघोळ्या चालल्या तोपर्यंत म्हटलं पोहे करून घ्यावं.
हम्म, चल आवर पटकन मग.
नाही तुम्ही पण पारू शकते, घ्या आंघोळ करून जावा.
नाही मी केली का काल आंघोळ?
काल सणासुदीची तरी आंघोळ करत जावा.
हम्म. ए ए, ए रोज करतो मी. मिरची जास्त टाक जरा, ते तिखटवाली नाही मिरची.
अहो त्या तिखटच नाही मिरच्या.
हा म्हणून म्हणतो जास्त टाक.
बोल की काय एवढी हळद. तर परी बघा किती शायनिंग मारते आणि लिपस्टिक बघा, लिपस्टिक परीची कशी आहे, नातखुळा. तर आता आम्ही निघालोय मंदिरात. मी ही वाली साडी घातली, ही ह्याच्या आधी पण घातलेली आहे, पण परत एकदा घातली, इकडे नव्हती घातली म्हणून. आणि ॲक्च्युली कीर्तन तर जवळपास होतं झालं असं, आता आमचं काम झालेलं आवरायचं, घरातलं काम, परत नट्टापट्टा, त्याच्यातलं सारा टाईम गेला. आणि मोदक आणि अनुश्री पण झोपलेत आता, त्यांना तसंच न्यायला लागलं उचलून. आणि ऊन तर जाम झाले. मला केस बांधायची होती पण काल दिवसभर बांधलेले, त्याच्यामुळे म्हणलं आता आज सोडते, लय गरम होणार तिथं तुफान. सो आता आम्ही चाललोय मंदिरात, तर आता बघूयात. आणि कीर्तन बिर्तन मी जास्त व्हिडिओ नाही घेते, कारण मग त्याच्यामुळे तुम्ही बोर नको व्हायला म्हणून कीर्तन बिर्तन जास्त दाखवतच नाही, कारण काही लोकांना आवडतं काहींना नाही आवडत, म्हणून मग दाखवतच नाही, आहे ना परी. आणि काल एक पोरगी एवढा वेळ जागली नाचायसाठी, आणि जेव्हा डान्स करायची वेळ आली तेव्हा हिने झोपून घेतलेलं. कशी आहे हिरोईन आहे, हिरोईन है ना. केस केस विठ्ठल जय जय विठ्ठल. हे बघा, हे असलं खायला असलं की साहेब खुश. आईस्क्रीमची गाडी आलेली तिकडं, म्हणून इकडं फुल रडारडी हाय का नाही? आता खुश का? आता खुश खुश ना?
मला नको आता.
तो का चार म्हणतात आता. हे आमचे अण्णा बाबा म्हणजे अं, ह्यांचे मोठे चुलते, म्हणजे पप्पांचे सगळ्यात मोठे भाऊ हाय ना.
हे आमचे हा हा तर
हा, आता काय फोटो काढतात त्यांचा.
मोठे सासरे म्हणलं तर काय
ह्यांचा राऊंड
मोठे
चालतंय की.
आमचे मोठे सासरे हम्म, अण्णा बाबा.
सासरे मग अण्णा बाबा म्हटलं की हा त्यात कळलं नसतं ना.
ह्यांचे चुलते न प- चु- सासऱ्यांचे मोठे बंधू एवढं सांगण्याविषयी
हम्म
हे ते डिटेल्स मध्ये सांगायला लागतं मग कळतं.
हम्म. आमच्या गावचे प्रतिष्ठित व्यक्ती. आ, दिवसातनं एक राऊंड पाचगणीला झालाच पाहिजे.
एक नाही, चार राऊंड बिलारला.
चार राऊंड आहे.
ते बिलारला पाचगणीला एक झालाच पाहिजे. <laughs>
घ- घरात राहून त्यांना करमत नाही.
हा, म्हणून आपलं राऊंड हे काय आता चाललं बिलारला. झाला राऊंड. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान.
एवढी हनुमान सारखे फुगले का?
हा
ढेकर पण आहे ना माझी त्रासदायक होती, मला वाटतं आतनं पण तसंच फुगले, ढेकर पण त्रासदायक व्हायला लागले.
असं असं म्हणजे तुला अपचन झालंय. बघू हाताचं.
हात आहे ना पूर्ण सुजले, फुल बोट बिट अंगठ्या राहून बसायला लागल्यात.
हम्म. चांगली आता खात्या पित्या करते दिसती.
ड्रेस घातलाय प्रियंका ताईंचा. आता आम्ही गेलेलो दवाखान्यात, पण गोळ्या घेऊन आलो आणि आता बटाटे हे करते. आणि आता आमचा वडापावचा प्लॅन होता, कारण पूजाला वडापाव लय आवडतो, पण वडापाव पावच नाही भेटले कुठं, कारण खूप लेट झाला, म्हणून मग ब्रेड घेऊन आलो. म्हटलं मग पॅटीस तरी करूयात, असा प्लॅन आहे जेवणाचा आजचा स्पेशल पॅटीस पार्टी चालू आहे.
जय हनुमान, जय हनुमान बोला.
पप्पांना विचारा, बघितलं की जय हनुमान म्हणतात मला. एवढी झाली का हनुमानासारखं तोंड?
Patties party.
हम्म. पप्पांचा रिव्ह्यू
पप्पा झाले का व्यवस्थित? केलं व्यवस्थित.
शंभूच्या भाषेत, शंभूच्या भाषेत ये. आबांना देताय का? अरे अनुज,
आबा आप
आबांना द्या की.
अनुज इथलं ताट.
की ते ताट घे राबणी
तर आज त्यातली त्यात माझा चेहरा जरा तरी नीट आहे, अजून हात बीत आहे तर तसेच फुगलेले. तर आता स्वयंपाकाचा प्लॅन चाललाय. परी परीची परी परीचे मम्मी पप्पा मोदक ते गेले त्यांच्या माहेरी, त्यांच्या भावाची अॅनिव्हर्सरी होती म्हणून ते रात्रीच गेलेत. तर आता पूजा आणि मी आमचा चाललाय गोंधळ. नाश्ता झाला, नाश्त्याला मस्त असे प्रॅक्टिस पॅटीस केलेले, ब्रेड पकोडा, शंभूला प-, पराठा पाहिजे होता, पराठा केलेला. आणि आता नंतर चालू झालं जेवणाचा विषय. तर जेवायला मी एवढा मोठा कांदा टाकलाय, वाटण काढते. अं, जेवायला खूप सारं आहे काय काय. इथं तानाजींनी मटण आणलंय, चिकन आणलंय, असा बराचसा काही प्रोग्राम आहे. आता बघूयात कसं काय होतंय ते, असंच पुढे कंटिन्यू बघा आजची जेवणाची पार्टी. आणि मला तरी आजच जायचंय रिटर्न, पण आता बघू, ते आमची गाडी घेऊन गेले त्याच्यामुळे ते कधी येतात त्याच्यानुसार ठरवता येईल की कधी जायचंय ते. चला
करले तिने.
ए, अगं ह्या बाई पिसाळ तरी.
शो शनी का बारीक तोंड केले? हिला घ्यायचं होय?
हो, परीला यायचंय पुण्याला आणि शंभूचं स्कूल चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही म्हणतोय शंभूला सुट्टी लागल्यावर तुला नेतो. तर परी बॅग भरून रिकामी ह्याच्यात भरलेत कपडे
अरे पण ह्यांचं काय?
हम्म.
आणि ह्याच्यात कुरकुरे बिरकुरे सगळं भरून चालवलंय.
हे बघ, हे वळा करताय.
आणि आणि ह्या दोघांना ह्याला बी यायचंय, तिला बी यायचंय.
बरं नाही. हे बघ, हिला बी यायचंय बघ.
आणि त्यो कुठे आहे?
हे बघ, हे बघ, हे बघ, मागे लागले बघ.
आणि त्यो त्यो बघ तिकडे,
ए, तुला जायचंय का?
तो आधीच रेडी आहे.
त्याला बी यायचंय पुण्याला.
तू कुठे चाललायस? बुम.
भरुम.
गाडीत कुठल्या गाडीत कुठल्या कुठल्या गाडीत?
कुठल्या गाडीत? त्या गाडीत जायचं.
तो आधीच रेडी आहे, म्हणजे तो पुढच्या वर्षी येणारच नाही का मागं लागणार तो.
हे नाचतोय.
ते माग लागणार आहे पुढच्या वर्षी.
तो पुढच्या वर्षी मागं लागणार.
ती दरवर्षी आता वेळ रडतेच की ते. आणि ही पोरगी बारीक तोंड करून बसली का तर ही येऊन द्याय ना
हा, तो पुढच्या वर्षी मागं लागणार.
आणि तुला कुठं जायचंय बाळा?
मम्मी तिला.
तुला कुठं जायचंय?
आणि ती येईना म्हणून
ए बघ, ए बघ, हे बघ, ए इकडे बघ.
तुला यायचंय का पुण्याला? यायचंय.
ए तुला कुठं जायचंय तिथून? हे बघ,
आणि तुला
आता तिला बी बघ,
तुला
कुठं जायचंय?
तुला कुठं जायचंय?
कुठं जायचंय? हे बघ इकडे इकडे ना.
त्या गाडीत जायचंय.
ते बघ.
<laughs> इकडं. तिला बी जायचंय.
तेव्हा ते किती हसतंय.
कुठं जायचंय? कुठं?
ये बघ
त्याला
आता हे सगळ्याच पोरांना यायचंय, कसं काय करायचं?
कसं काय करायचं?
कुठं कुठं कुठं?
कसं काय करायचं परे सांग.
त्यांच्या आयांना पण टाकून न्यायला लागल होय.
हा ए कसं काय करायचं सांग तू.
हा.
फायनल कर बाबा, आत्ताच डील फायनल कर, नंतर नाही.
आयो, मग तर मला सगळं काम धंदा सोडायला लागेल.
नाही नाही, एक जर ह्या दोघीतली एक जण जर असती ना तर मग काय विषय नाही,
हा, मग काय नाही. हो.
हम्म
मग जाऊ दे म्हणलं.
नाही नाही, आता मी एकटी न्यायला न्यायला होतं, मग माझं काय खरंच नाही आहे का नाही? मग फिटच पडते.
हम्म.